आयुष्यामध्ये प्रगती साधायची, आपल्याला कर्ज कमी करायची आहेत. एक कर्ज संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, किंवा एक कर्ज कमी करण्यासाठी दुसरं कर्ज काढावं लागतंय. आणि अशा या जर समजा चक्रव्यूहामध्ये आपण अडकलेलो असू तर सगळ्यात महत्त्वाच्या 2-3 गोष्टी असतात. पहिली महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे परिस्थिती बदलायची असेल तर पहिले मनस्थिती बदलणं महत्त्वाचं आहे. कष्टाला पर्याय नाही आहे ही दुसरी गोष्ट. मग जर समजा मनस्थिती बदलायची असेल, आपल्याला नकारात्मकता कमी करायची असेल, उत्पन्नाचे स्रोत वाढवायचे असतील तर त्यासाठी एक छोटासा उपाय सांगतोय तुम्हाला. 21 दिवस सलग हा उपाय करायचा, कुठल्याही शनिवारी सुरू करायचा. स्त्री पुरुष कुठल्याही राशीची लोक हा उपाय करू शकतात. उपाय काय करायचा आहे, रात्री अगदी झोपायच्या आधी मुठभर खडे मीठ घ्यायचंय. मग जर समजा खडे मिठाच्या ऐवजी तुम्हाला सैंधव मीठ मिळालं तर अजून उत्तम गोष्ट आहे. हे खडे मीठ किंवा सैंधव मीठ घ्यायचं, ते आपल्या शरीराभोवती साधारणतः 7 वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरवायचं आणि त्याला आपल्याला सिंकमध्ये वॉश करून टाकायचं आहे. फक्त 21 दिवस उपाय करा. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.